नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईत ठाकरेंचा दरारा कायम, शिंदेचा फ्लॉप शो तर ठाकरेच ठरले किंगमेकर. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल्सवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची सभा बीकेसी मैदानावर पार पडली, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची सभा देखील मुंबईमध्ये पार पडली. या दोन्ही सभेचे दृश्य आपण पाहू शकता. मित्रांनो, विधानसभेला अपयश आल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती की आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपणार, अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी रंगली होती. मात्र विधानसभेला अपयश येऊन सुद्धा उद्धव ठाकरेंच्या सभेला तुफान आणि अशी प्रचंड गर्दी होती. आजही उद्धव ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. मुंबईतील अंधेरी येथील छत्रपती शिवाजी स्टेडियम अतिशय खच्चून भरले होते. उद्धव ठाकरेंची ग्रँड एंट्री होताच शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी, अमित शहा तसेच गद्दारांना चांगलंच धारेवर धरलं. शिंदे गटाने भाजपने उद्धव ठाकरेंना कितीही दिव डिवचलं तरी कट्टर आणि हाडामासाचा शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभा असल्याचं या सभेतून आपल्याला दिसलं आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या सभेला मात्र ठाकरेंच्या सभेच्या तुलनेत कमीच गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. त्यामुळे आजही उद्धव ठाकरेंचं मुंबईत किंगमेकर असल्याचे चित्र आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, मुंबईत एकनाथ शिंदेचा फ्लॉप शो तर उद्धव ठाकरेच किंगमेकर असं चित्र समोर आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आपला सपोर्ट कुणाला, एकनाथ शिंदेंना की उद्धव ठाकरेंना? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.